अवघ्या 35 दिवसांमध्ये 19 देशांचा प्रवास करत हुकूमचंद शहा हे सोलापुरात दाखल झाले. लहान मुलांमधील स्वमग्नतेवर जनजागृतीसाठी लंडन ते भारत अखंड प्रवास करत आहेत.
सोलापूरचे सुपुत्र आणि लंडनमध्ये कार्यरत असलेले सॉफ्टवेअर अभियंता हुकूमचंद शहा यांनी लंडन ते भारत असा तब्बल 20,000 किलोमीटरचा अखंड प्रवास फक्त 35 दिवसात चारचाकी गाडीनं पूर्ण केला. ते सोलापुरात दाखल होताच सोलापूरकरांनी त्यांचं जल्लोषात स्वागत करून सन्मान केला. हुकूमचंद शहा यांनी मित्र अभिजित पाटील यांच्यासोबत हा प्रवास केला. लहान मुलांमधील स्वमग्नता या विकाराविषयी जागरूकता निर्माण करणं हा या प्रवासामागचा मुख्य उद्देश होता. लंडनस्थित नॅशनल ऑटिस्टिक सोसायटीच्या माध्यमातून ते या विषयावर जनजागृतीचं कार्य करत आहेत. लंडनहून प्रवासाला सुरुवात करून त्यांनी France, Belgium, Netherland, Germany, Austria, Hungary, Serbia, Turkey, Georgia, Russia, Uzbekistan, चीन, नेपाळ असा 19 देशांच्या 20 सीमा पार केल्या. या प्रवासादरम्यान त्यांनी तब्बल 20,000 किलोमीटर अंतर कापलं आणि 35 दिवसात खडतर प्रवासानंतर ते सोलापुरात दाखल झाले. हुकूमचंद शहा म्हणाले की हा प्रवास खडतर होता. 35 दिवसांमध्ये 19 देशांमधून गाडी चालवणं ही मोठी परीक्षा होती. मात्र लहान मुलांमधील स्वमग्नतेवर जनजागृती करण्याचा हेतूच आम्हाला या प्रवासासाठी प्रेरणा देणारा ठरला.